भडगाव तालुक्यातील कजगाव येथे रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी एकाच परिसरातील चार घरांमध्ये धाडसी घरफोडी केली आहे. घरांचे मालक काही दिवसांपासून बाहेरगावी गेले असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी चारही घरांचे मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून चोरी केली आहे. यात शंकरनगर परिसरात राहत असलेले यशवंत उत्तम मोरे यांच्या घरातून 15 ते 20 हजार रुपये, तिथून पुढे चोरट्यांनी त्यांचा मोर्चा अजय सिंग प्रतापसिंग पाटील यांच्या घराकडे वळवला. मात्र तिथे काही न मिळाल्याने तिथून पुढे असलेले स्वामी समर्थ मंदिराजवळ एक बँक कर्मचारी बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. मात्र तिथेही चोरट्यांच्या हाती काही न लागल्याने तिथूनच पुढे रेल्वे स्टेशन लगत वर्धमान चोरडे यांच्या घराचे कुलूप तोडल्याचे समजते. स्वामी समर्थ मंदिराजवळील CCTV कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये 5 चोरटे फिरत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर घटनेमुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून गावकऱ्यांनी कजगाव पोलीस मदत केंद्र येथे दिवसा व रात्री 2 पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी व रात्री सुरक्षा करिता गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. सदर घटनेची भडगाव पोलीस स्टेशन येथे माहिती मिळताच भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Mahesh Sharma, police constable Dattu Patil, police हवालदार किशोर सोनवणे, गावाचे पोलीस पाटील राहुल पाटील यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत सदर घटनेची सविस्तर पाहणी केली व तपासाची चक्रे फिरवली आहेत.
नमस्कार, मी यशवंत उत्तम मोरे, राहणार कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. काल रात्री माझ्या घरात चोरी झाली. मी काही कामानिमित्त बाहेरगावी गेलेला असल्यामुळे माझं घर 2 दिवस बंद होतं. तर चोरांनी रात्री माझं घर फोडून माझ्या घरातून 25 ते 30 हजार रुपयेपर्यंत चोरी झालेली आहे. 25-30 हजारचा काही एवढा विषय नाही, पण कजगावमध्ये सतत चोऱ्या होतच राहतात. काही ना काही, कुठे ना कुठे घरफोडी वगैरे चालूच असतात. डिपार्टमेंट याच्याकडे बिलकुल लक्ष देत नाही. रात्री पेट्रोलिंगला कोणी राहत नाही, दिवसाही गेलं तरी हवालदार कोणी राहत नाही. आता माझ्या घरात रात्री चोरी झाली, सकाळी 9 वाजेपासून पोलीस पाटील फोटो काढून घेऊन गेलेले आहेत. अजूनपर्यंत डिपार्टमेंटचा कोणीही माणूस आला नाही. तर पोलीस प्रशासन करत काय आहे? कजगावमध्ये ह्या गोष्टी सतत चालूच असतात. 2-4 दिवसांनी, 8 दिवसांनी ह्या कायम घडत असतात. कजगाव छोटंसं गाव नाही आहे, एक मोठं गाव आहे, आज तालुक्याचं गाव आहे, तरी कजगावमध्ये कोणाचंही लक्ष नसतं. जो येतो तो जातो, जो येतो तो जातो, कोणी काही करायचं नाही म्हणतो. डिपार्टमेंट बिलकुल लक्ष देत नाही, रात्री बी नाही, दिवसाही बी नाही. स्टेशनला कधी जाव कोणीच दिसत नाही. त्याच्यावर मला पोलीस स्टेशनला एकच विनंती आहे की यांनी काहीतरी कारवाई करावी आणि इथं सतत हवालदार किंवा पोलीस पाटील यांना काहीतरी नियम लावावे.
कायमस्वरूपी पोलीस.
कायमस्वरूपी इथं स्थानिक हवालदार वगैरे असावे, इथं कोणीच राहत नाही. एवढीच माझी डिपार्टमेंटला विनंती आहे.
आपल्याकडे पेट्रोलिंग होत नाही का इकडे?
आपल्याकडे पेट्रोलिंग होत नाही.
अच्छा.
मी स्वामी समर्थ केंद्राच्या एरियात राहतो. इतका मोठा एरिया आहे इकडे, पण इथं कधी पेट्रोलिंगची गाडी वगैरे काही येत नाही. गाडी जर आली बी तर 2-4-8 दिवसांनी, तर सरळ स्टेशन रस्त्याला जाते, स्टेशन रस्त्यावरून डायरेक्ट बस स्टँडला जाते. बाकी कोणाकडेच काही लक्ष नाही. या अगोदर पण कजगावमध्ये 5-7 वेळेस चोऱ्या झाल्या, त्यांचा उल्लेख तपास अजूनपर्यंत लागलेला नाही आहे. आणि चोऱ्या होतात केव्हा होतात? घरचा माणूस कुठं बाहेर गावी गेल्या तरच. जे लोक घरात राहतात त्यांच्या घरात कधीच चोरी होत नाही. मग यांना कळतं कसं काय की हा माणूस घरी नाही म्हणून? हे प्रत्येक वेळेस होऊन गेलेलं आहे. 2-3 वेळेस चोऱ्या झाल्या आणि जास्त प्रॉब्लेम आम्हाला लाईटीमुळे येतोय. लाईट नसल्यामुळे चोऱ्या होत आहे. 2-2, 3-3 दिवसापासून लाईट नाही रात्र रात्रभर, त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम येतोय. तर फोन लावला तर MSCB वाले फोन उचलत नाही, लाईट चालू होत नाही लवकर. हा खूप मोठा विषय आहे. त्याच्यामुळे चोरांना संधी भेटते चोऱ्या करायला, त्याच्यामुळे ते अशी घरं फोडायचे. फोन उचलत नाही, फोन स्विच ऑफ करून ठेवता. मग त्यांचे फोन चालू झाले का येते लाईट, ते करता येते करता येत, अशा कारणातून लाईट पण प्रॉब्लेम येतोय आम्हाला.
फॉल्टी.
माझं एक प्रशासनाला एकच विनंती आहे किंवा त्यांनी काहीतरी लक्ष द्यावे आणि चोर तर काही सापडतच नाही तरी काहीतरी प्रयत्न करून, मागच्या 2 महिन्यापूर्वी पण चोऱ्या झालेल्या आहेत, त्यांचा अजूनपर्यंत काही छेडा लागलेला नाही आहे. तर हे सतत चालूच असतं. त्यासाठी डिपार्टमेंटला पण विनंती आहे किंवा त्यांनी काहीतरी पाऊल उचलावे आणि लवकरात लवकर निर्णय लावा काय तर.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.